वळूया राज्यभरातील इतर बातम्यांकडे. अखेर चंद्रहार पाटील यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. सांगलीमध्ये ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. Eknath Shinde, उदय सामंतांच्या उपस्थितीमध्ये चंद्रहार पाटलांचा हा प्रवेश पार पडलाय.
ह्या शिवसेनेतून त्या शिवसेनेत जाण्याचं कारण काय? पण मी त्या शिवसेनेमध्ये असताना किंवा महाविकास आघाडीत असताना सुद्धा आंदोलन केली, उपोषण केली, अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन भेटलो, पण कुठलाही माझा प्रश्न मार्गी न लागल्यामुळं मी आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांनी आज आपल्याला जो शब्द दिलेला आहे क्रीडा क्षेत्रासाठी, त्या शब्दामुळेच आपण आज मी कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून आज आपले डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आहे हे मी जाहीर करतो.
एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की ज्या ज्या वेळी मी चंद्रहारांना भेटलो किंवा ज्या ज्या वेळी चंद्रहार शिंदे साहेबांना भेटले, त्यावेळी मला काय तुम्ही देणार आहात हा प्रश्न देखील चंद्रहारने विचारला नाही. एकच गोष्ट सांगितली की जो मी रांगडा खेळ खेळतो कुस्ती, तो मला आंतरराष्ट्रीय दर्जाचा बनवायचा आहे आणि त्याच्यासाठी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं मला पाठिंबा द्यावा. एवढ्या पाठिंबावर आज चंद्रहार पाटलांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. हा एक नवा आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे.
तुम्ही जर आमच्या बरोबर असता, शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये असता, तर तुम्हाला एकट्या खानापूर तालुक्याने 60,000 मतं दिली असती. बाकीच्यांचा प्रश्नच वेगळा होता. पण देर आहे दुरुस्त आहे दादा. आज तुम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र येत आहे. मी शिंदे साहेबांचा आणि सामंत साहेबांचा एकाच गोष्टीबद्दल आभार मानेन. राजकारणामध्ये अनिल भाऊंच्या नंतर तेवढीच कमांड, तेवढीच पकड आम्ही मतदारसंघामध्ये ठेवली. तसाच संपर्क आहे, तसंच काम चालू आहे. पण ते तब्येतीनं मी किरकोळ होतो. एक पैलवान माझ्याबरोबर पाहिजे तेवढा चंद्रहार दादा तुम्ही माझ्याबरोबर दिलाय. आता या जिल्ह्यामध्ये आम्ही अत्यंत ताकदीनं पक्ष वाढवण्याची जबाबदारी आम्ही 100% पूर्ण करू.